कार्यसम्राट सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम व भव्य स्पर्धांचे मिरजमध्ये आयोजन. विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्याच्या बळावर वेगळी ओळख निर्माण करणारे कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरात भव्य उपक्रम, स्पर्धा व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज म्हैसधारक असोसिएशन यांच्या मान्यतेने गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता धर्मवीर संभाजी एकता चौक, कमानवेस, मिरज येथे मोटरसायकलसोबत म्हैस पळवणे या अनोख्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 11,000 रोख व चांदीची गदा असे जाहीर करण्यात आले आहे. त्यानंतर 12 डिसेंबर 2025 रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी जन्मलेल्या 5 नवजात बालकांना सोन्याची नाणी भेट दिली जाणार असून रुग्णांना फळ वाटपही करण्यात येणार आहे. तसेच लाडू तुला व वही तुला या पारंपरिक उपक्रमानंतर सायंकाळी 5 वाजता मान्यवरांचा भव्य सत्कार समारंभ होणार आहे. याच दिवशी सायंकाळी 5 वाजता कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाशेजारी स्नेहभोजनाची सोय करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या या मालिकेत 13 डिसेंबर 2025 हा दिवस महिलांसाठी विशेष ठरणार आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये महिलांसाठी लोकप्रिय होम मिनिस्टर खेळाचे आयोजन करण्यात आले असून यातील प्रथम विजेत्यास EV scooter व पैठणी, द्वितीय विजेत्यास फ्रीज व पैठणी, तर तृतीय विजेत्यास 32 इंची LED TV व पैठणी अशी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यासोबतच आणखी 25 पैठण्या व 100हून अधिक विविध बक्षिसे तसेच उपस्थित सर्व महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देण्याची घोषणा करण्यात आली आहे. होम मिनिस्टर कार्यक्रम आळतेकर हॉल, मालगाव वेस, मिरज येथे सायंकाळी 5:30 वाजता आयोजित केला आहे. दिनांक 6 डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक 3 मध्ये ही मोठ्या उत्साहात खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला आहे.
दिनांक 12 डिसेंबर रोजी आपल्या मिरजेतील ज्येष्ठ नेते कार्यसम्राट आदरणीय सुरेशबापू आवटे यांच्या वाढदिवसानिमित्त के रावी भिडे मुकबधीर शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता भव्य सत्कार समारंभ व स्नेहभोजनाचं आयोजन केले आहे. तरी सर्व मिरजकर आणि आपल्या सर्व नागरिकांना मी आपल्याला विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमास उपस्थित राहावे. त्याच पद्धतीनं उद्या दिनांक 11 डिसेंबर रोजी म्हैसधारक असोसिएशनच्या माध्यमातून म्हैस पळवणे स्पर्धा एकता चौक इथे घेतलेला आहे आणि वाढदिवसानिमित्त नुकताच 6 डिसेंबरला प्रभाग क्रमांक 3 येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला. त्याच पद्धतीनं 13 डिसेंबर शनिवार रोजी आळतेकर हॉल इथे प्रभाग क्रमांक 4च्या महिलांसाठी भव्य दिव्य खेळ पैठणी, ज्यामध्ये पहिल्या प्रथम बक्षिसाचं ई बाईक स्कूटर ही ठेवलेले आहे. तर या सगळ्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.